नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे आपल्या सर्वांच्या आवडत्या कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझ्या सभोवताली बघत असाल, या ठिकाणी पॉलिथिन आतरलेलं आहे आणि पॉलिथिनवरती लागवड केलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की टरबूज किंवा कलिंगड ज्याला आपण म्हणलं जातं, आवडीने खाल्लं जाणारे जे फळ आहे त्या फळाला बाजारामध्ये उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते आणि रब्बी हंगामामध्ये याची लागवड केली जाते. डिसेंबर जानेवारीपर्यंत किंवा नोव्हेंबर डिसेंबर पासूनच याची लागवड केली जाते. ज्यांच्याकडे पाण्याचं शॉर्टेज आहे किंवा ज्यांना अर्ली पीक घ्यायचं आहे ते डिसेंबरमध्ये लागवड करतात, जानेवारीपर्यंत लागवड करतात आणि फेब्रुवारी पासून काढणीला सुरुवात येत असते. असं हे कलिंगड किंवा जे टरबूज पीक आहे या टरबूज पिकाचं जे लागवड तंत्रज्ञान आहे ते लागवड तंत्रज्ञान आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर शेतकरी बंधूंनो, सुरुवातीला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जमिनीची मशागत करणं. तर जमिनीची मशागत करत असताना जमिनीची नांगरणी होणं महत्त्वाचं आहे. जमिनीची खोल नांगरट करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जमिनीची खोल नांगरट झाल्यानंतर जमिनीमध्ये काही काडी कचरा गवत वगैरे असेल तर ते वेचून घेतलं गेलं पाहिजे आणि त्याच्यानंतर जमिनीला शेणखत देणं महत्त्वाचं आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी शेणखत टाकण्याऐवजी कोंबडखत टाकलेलं आहे. हा जो प्लॉट दिसतोय कलिंगडाचा, याच्यामध्ये जे कोंबडखत आहे त्या कोंबड खताचा वापर केला आहे. आपणही जर शेणखत उपलब्ध नसेल, कोंबडखत जर आपल्याला इझिली अवेलेबल होत असेल तर आपण कोंबडखतसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर कोंबडखत देऊन त्याला सपाट करणं गरजेचं आहे जमिनीला. सपाट जमीन केल्यानंतर त्याला रोटावेटर मारणं गरजेचं आहे. सपाट केल्यानंतर जे मोठमोठे ढेकळं असतील ते ढेकळं रोटावेटरमुळे काय होतात, फुटून जातात, जमीन सपाट होते. आता हे जे शेत, या शेतामध्ये काय झालं की थोडंसं पावसाळ्यामध्ये पाणी साचून राहिलं होतं आणि त्याच्यानंतर कांद्याचं पीक घेतलं आणि कांद्याचं पीक घेतल्यानंतर त्याला जमिनीला थोडी वापसा नसताना त्याची नांगरणी झाली, त्याच्यामुळे थोडासा असा गरा राहिला, खडे राहिले. परंतु तरीही गरा राहिल्यामुळे काय झालं की जे पॉलिथिन आहे ते पॉलिथिन आथरताना थोडासा त्रास होतो. आपण व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता की कशा पद्धतीनं पॉलिथिन आथरलेले, पॉलिथिन आथरताना कशा पद्धतीनं कष्ट घेतलेले, तर त्याला थोडं कष्ट जास्त लागतं, रोजंदारी वाढते. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो, जमीन निवडत असताना जमिनीमध्ये ही जमीन आहे ती जमिनीचं जे पाण्याचा निचरा आहे ती पाण्याचा निचरा चांगला झाला पाहिजे. म्हणजे जमिनीमध्ये हे जे पीक असते, जे टरबूजाचं पीक आहे याचे जे मुळे आहेत त्या मुळे फार सेन्सिटिव्ह असतात आणि त्याच्यामुळं काय होतं की जर का पाणी साचून राहिलं, पाण्याचं योग्य प्रमाणामध्ये निचरा नाही झाला तर त्या मुळ्यांवरती इफेक्ट करतं. जी मुळांची सड आहे ती मुळांची सड होती आणि त्याच्यामुळे ते जे रोपं आहे ते रोपं कोलमडून पडू शकतात. लागवड केल्यानंतर जर का पाण्याचा निचरा नाही झाला, ओलावा जर सारखा टिकून राहिला तर त्याच्यामध्ये ते जे मुळं आहे ती मुळं सडू शकतात. तर अशा पद्धतीनं जी जमीन आहे ती जमीन योग्य पद्धतीची निवडली गेली पाहिजे, योग्य हंगामामध्ये लागवड केली गेली पाहिजे. आणि हा जो प्लॉट आहे हा हार्वेस्टिंगला उन्हाळ्याच्या सुरुवातीला जर आला तर कलिंगडाला किंवा टरबूजाला चांगले बाजार भेटतात आणि चांगलं उत्पन्न देतं. आता त्याच्यानंतर जे कशा पद्धतीनं लागवड करायची, तर लागवड करत असताना जे जमीन सपाट केल्यानंतर शेणखत किंवा कोंबडखत हे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बेसल डोस टाकला पाहिजे. त्याच्यामध्ये बेन्सल पासून 10-26, 1840 यापैकी एक, 1840 किंवा 10-26, त्याच्यानंतर 15-15 किंवा 24-24 यापैकी एक, म्हणजे बेन्सल, त्याच्यानंतर 1840 किंवा 10-26 याच्यापैकी एक आणि त्याच्यानंतर 15-15 किंवा 24-24 एक, अशा पद्धतीचा जर बेसल डोस टाकला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एकरी 5 किलोचे जे मायक्रोन्युट्रिएंट आहे, जे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो आपण, ते सुद्धा मिक्स केले गेले पाहिजे. असे 2-4 खतांच्या मात्रा एकत्र करून आपण बेड पाडतानाच, बेड पेरताना त्याच्यामध्ये टाकल्या गेल्या पाहिजे. आपण व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता की या पद्धतीने बेडवरती टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काही जे शेतकरी बांधव ते विदाऊट पॉलिथिन किंवा जो पेपर आहे या पेपरचे विदाऊट पॉलिथिन करतात किंवा पॉलिथिन आतरून हे करतात. तर मी आपल्याला सजेस्ट करेल की हे जे पॉलिथिन आहे, हे पॉलिथिन पेपर आतरूनच जर लागवड केली टरबूजाची तर उत्पन्न चांगलं येतं. आम्ही मागच्या वर्षी माझ्या एका मित्राने प्रयत्न केला होता की लागवड करून बी लावून हे केलं होतं आणि विदाऊट पॉलिथिन केलं होतं, परंतु त्याचा उगवणीवरती, उगवल्यानंतर मर होणे याच्यावरती फार मोठा परिणाम होत असतो. परंतु म्हणून आता हाही माझ्या एका मित्राचाच प्लॉट आहे, तर त्या प्लॉटमध्ये त्यांनी किती 32 गुंठ्याचा प्लॉट आहे हा. टोटल आपण क्षेत्र बघत असाल पॉलिथिन आथरलेलं, तर हा सगळा टोटल 32 गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि या 32 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये जी रोपं लावलेली आहेत, आता त्या सुरुवातीला रोपं लावले तर ती 7,500 रोपं लावलेली आहेत आणि त्याचं जे दोन रोपांमधलं अंतर आहे तर ते दोन रोपांमधलं अंतर 1.25 फुटाचं आहे. आपण बघू शकता की हे जे दोन रोपं आहेत या दोन रोपांमध्ये 1.25 फुटाचं अंतर आहे. हे पॉलिथिन आथरण्याच्या अगोदर आपल्याला ड्रीप आथरून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी जर बघत असाल तर आपण जे पेप्सी ड्रीप आहे या पेप्सी ड्रीपचा वापर केला, नवीन पेप्सी ड्रीप या ठिकाणी बसवलेलं आहे, कारण की पाणी देणं, त्याच्यानंतर जो खुरपणीचा खर्च आहे तो खुरपणीचा खर्च कमी होतो आणि त्याच्यानंतर जे उत्पादन त्या उत्पादनामध्ये वाढ होते, पाणी कमी लागतं पेप्सी आणि हे पॉलिथिन वापरल्यामुळं, हे पेपर वापरल्यामुळं, आणि त्याच्यानंतर खुरपणीचा खर्च कमी होतो. त्याचबरोबर जर गवत वगैरे नाही झालं तर ह्या पिकावरती येणारी जी कीड किंवा रोग आहेत हे कमी प्रमाणामध्ये येतात, तो खर्च आपला तिथं निघून जातो, खुरपणीचा खर्च वाचतो. त्याचबरोबर ज्या ज्या शेतकरी बांधवांना पाण्याचं शॉर्टेज आहे ते पाण्याचं शॉर्टेज सुद्धा आपल्याला कमी प्रमाणामध्ये पाणी लागतं या पिकाला आणि कमी प्रमाणामध्ये पाण्यावरती सुद्धा आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. आता हे बघू शकता की हे जे लागवड केलेली ती 1.25 फुटावरती लागवड केलेली. आता याच्यामध्ये पुढचा मुद्दा येतो की व्हरायटी निवडीचा, कुठले वाण वापरले गेले पाहिजे. तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या चवीचे, वेगवेगळ्या कंपन्यांचे, वेगवेगळ्या ब्रँडेड कंपन्यांचे वाण उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये सागर किंग असन, शुगर किंग असन, सेमिनीज असन, ईस्ट अँड वेस्ट सीड कंपनीचे बियाणं असतील, त्याच्यानंतर शुगर किंग आहे, सागर किंग आहे, यासारखे सुद्धा वाण आपण वापरू शकतात. तर हे वाणसुद्धा वापरलं जाऊ शकतं. त्याची गोडी, आता त्याच्यामध्ये फळ काही जे वाण आहे त्यांचे फळं गोलाकार असतात, काही जे फळं आहेत त्यांचे काही जे वाण आहे त्यांचे फळं जे लांबाकार असतात. तर जे लांबाकार फळं असतात त्यांची गोडी जरा जास्त असते, मार्केटमध्ये त्याला जास्त बाजार असतो. आणि सरासरी जर आता आपण याचा विचार केला तर एक जे कलिंगडाचं झाड आहे, एका कलिंगडाच्या झाडाला साधारणपणे 2 फळं हे हमखास लागतात, 2 किंवा 3 फळं लागत असतात. पण सरासरी आपण 2च फळं धरले तरी चांगल्या पद्धतीनं उत्पन्न निघतं. एक जे फळ आहे ते एक फळ 4 ते 4.5 5 किलोपर्यंत जाऊ शकतं किंवा 3 ते 4 किलोपर्यंत सुद्धा जाऊ शकतं. आपण ती कळी लागल्यानंतर फुलवण्यात आल्यानंतर कशा पद्धतीने डोस देतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि हे जे सगळं लागवड तंत्रज्ञान आहे, हे लागवड तंत्रज्ञान अशा पद्धतीनं जर केलं तर आपल्याला उत्पादनामध्ये अधिक फायदा मिळू शकतो, उत्पादन जास्त वाढू शकतं आणि त्याचा फायदा आपल्या उत्पादनामध्ये आपल्या जे इन्कम आहे त्या इन्कममध्ये होऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे जे कलिंगड आहे या कलिंगडाची लागवडसुद्धा आपण या माध्यमातून करू शकता. याच्यावरती येणारे रोग असतील, किडी असतील, याबाबतचं सुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. त्याच्यानंतर त्याच्याबद्दल खतांचे डोस कुठले द्यायचे, तर मी अजून एक आपल्याला सांगू इच्छितो की हे जे कलिंगड आहे, हे कलिंगड लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रिंचिंग फार महत्त्वाची असते. कारण की मातीतून येणाऱ्या ज्या बुरशी, त्या बुरशी हे जे रोप आहे हे रोप छोटं असतं, त्याच्यामुळे मातीतून येणाऱ्या ज्या बुरशी आहेत त्या बुरशी काय होतात की त्याच्यावरती लगेच अटॅक करतात आणि लगेच अटॅक केल्यामुळे काय होते की त्याची मुळं नाजूक असतात आणि त्याच्यामुळे त्या मुळांवरती बुरशीचा जर अटॅक झाला तर ते रोपं लगेच कोलमडून पडतात, जळतात. आणि आपण म्हणतो की रोपं जळाले काय झालं, तर त्या पद्धतीनं सुद्धा आपण त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. लागवड झाल्यानंतर एक 4 ते 5 दिवसामध्ये आपण ड्रेंचिंगला सुरुवात केली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही पहिले ड्रेंचिंग रेडोमिल गोल्डची सुद्धा करू शकता. म्हणजे जे आपला नोझल आहे, पंपाचा नोझल आहे, तो पंपाचा नोझल काढायचा आणि डायरेक्ट याच्या खोडाशी आपल्याला काय करायचं आहे, रेडोमिल गोल्डचं ड्रेंचिंग करायचं. एक 50 ml जरी गेला तर छोट्या याच्यात तरी चालेल. त्याच्यामुळे काय होईल की जी मातीतून येणारी जी बुरशी ती झाडाच्या मुळांवरती खोडावरती जी अटॅक करणार आहे ती अटॅक करणार नाही, तिला प्रतिबंध होईल. तर अशा पद्धतीनं ह्या पद्धतीने हे केलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा येतो रोपं लहान असताना की आपण बघू शकता की हे जे होल घेतलेले ह्या होलामध्ये काही खड्डा राहिलेला आहे, म्हणजे हे राहिलेलं आहे, तर याला माती भरणे किंवा बाळभरणी म्हणतात. तर ही जी बाळभरणी, ही बाळभरणीसुद्धा अशा पद्धतीने केली पाहिजे. याची हे जे खड्डे आहेत हे खड्डे पुन्हा आपण भरून घेतले गेले पाहिजे. म्हणजे हे जे रोप आहे या रोपाला काय होईल, आधार लागेल. अशा पद्धतीनं एक लागवड झाल्यानंतर 12 ते 15 दिवसानंतर आपण ही माती भरणंसुद्धा करणं गरजेचं आहे. यासारख्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला उत्पादन वाढीसाठी मदत करतील, आपला खर्च वाचवतील आणि अधिकाधिक उत्पादन मिळेल. यासाठी आपण अशा पद्धती छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. याच्यातूनच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, हा फक्त मी लागवडीचा व्हिडिओ बनवला. अजूनही मी या कलिंगडावरती जर तुम्हाला कुठल्या शंका असतील तर त्या शंका आपण कमेंट करू शकता. त्या पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे त्या पद्धतीचे व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी एवढीच माहिती देतो, लागवड तंत्रज्ञान कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे किंवा काय काय त्याच्यामध्ये काळजी घेतली गेली पाहिजे. तर हे लागवड तंत्रज्ञान मी आज आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या शेतकरी बांधवांनाही सुद्धा या आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. त्याचबरोबर काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा. मित्रांनो, चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.